नारी तू नारायणी, नारी तू सबला, तुझ्या तेजाने उजळी सृष्टी, नारी नमन आहे तुझला. नमस्कार. Nalasopara Medical Association प्रसारित आरोग्य दिक्षा या यूट्यूब चॅनलवर मी डॉक्टर अभिप्सा मंगेश देशमुख आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करते. सर्वप्रथम आपणा सर्वांना नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. आजची तिसरी माळ आहे देवी चंद्रघंटा यांची. यांचा विशेष आवडता रंग म्हणजे करडा किंवा राखडी रंग, जो बॅलन्स अँड कामनेस म्हणजेच संतुलित विचार आणि शांतता यांचे प्रतीक आहे. असेच आज आपला एक नवदुर्गा आपल्याला लाभल्या आहेत आणि त्या म्हणजे doctor Smita Samel madam. Doctor Smita ma'am, मी आपले हार्दिक स्वागत करते. सर्वप्रथम आपल्याला जो आंतरराष्ट्रीय फोटोग्राफी पुरस्कार मिळाले आहे त्याबद्दल आपले खूप खूप अभिनंदन. आपण बालरुग्ण व्यवस्थापन इतका व्यस्त कामगिरी सांभाळत असताना फोटोग्राफीचा छंद आणि व्यवस्थापन याची सांगड कशी घातली?
खरं तर मला फोटोग्राफीची आवड पहिल्यापासून होतीच, पण आज नेहमी जसं फिमेल्सना, सगळ्या बायकांना आपल्या घरातल्या जबाबदाऱ्या सांभाळून त्यातून पार पडल्यानंतरच आपण पुढे काही आपल्या मनाच्या इच्छा पुऱ्या करू शकतो. तसंच माझ्या बाबतीत झालं. जशा काही जबाबदाऱ्या संपल्या तसं मी ठरवलं की नाही, आपल्याला ही आवड आहे, ही आता आपण पुढे जायचं. सो मी एक छोटा विकेंडचा कोर्स जॉईन केला, पण त्याच्यामध्ये तो अराउंड 8 क्लासेसचा होता, पण त्याच्यामध्ये मला फक्त थिओरॉटिकल ज्ञान मिळालं. मग त्याच्यानंतर मला वेगळे वेगळे टीचर्स भेटले आणि मग फोटोग्राफिक सोसायटी ऑफ इंडिया ही एक संस्था आहे, 87 इयर्स ओल्ड आहे, ती आपल्या व्हीटीला त्याचं मेन ऑफिस आहे. तर तिथे मी एव्हरी फ्रायडेला मी जाऊन तिथे लेक्चर अटेंड करत असे की वेगवेगळ्या ब्रांचेसमधले प्रोफेसर्स वगैरे यायचे आणि आम्हाला शिकवायचे. नंतर वीकली मंथली कॉम्पिटिशन्स असायच्या, मंथली आउटिंग असायचो. त्याच्यातून थोडं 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 शिकत गेले मी आणि माझी आवड वाढत गेली. मग मी मोठ्या स्तरावर मग लांबच्या टूर्स करायला लागले. असे ॲक्च्युली असं करता करता आपल्याला बरेच ग्रुप्स मिळतात आणि मग त्या ग्रुप थ्रू आपण जातो आणि आपण फोटोग्राफी करायला लागतो. नंतर मला छोट्याशा कॉम्पिटिशनमध्ये प्राईज मिळाल्यानंतर मला वाटलं, अरे आपण काहीतरी करू शकतो, आपण करायला हवं. मग मी थरो स्टडी करायला, अभ्यास करायला, लिटरली अभ्यासच असतो तो, कारण ते बोलण्या इतकं सोपं पण नसतं, कारण त्याच्यामध्ये फिजिक्स आहे, तुम्हाला बाकी आर्टिस्टिक नॉलेज पण हवं.
पण ते सगळं आवडीमुळे होत गेलं. मग थोडं थोडं मग नॅशनल अवॉर्ड्स मिळायला लागले. मग ह्यावेळेस इंटरनॅशनल अवॉर्ड पण मिळाला. तर हे बऱ्यापैकी दूर जाऊन होतं. ऑफकोर्स ती जागा चांगली होती, पण ते घेणं डिफिकल्ट होतं. म्हणजे एरियल व्ह्यू असल्यामुळे शिडीवर चढून वगैरे फोटो काढायला लागला होता. पण ते आम्ही सगळे एकत्र मिळून करतो तसं. माझी खरी फोटोग्राफीचा प्रवास खूपच उशिरा वयाच्या 58-59व्या वर्षी सुरू झाला, पण मी तो चालू ठेवला. माझी त्याच्यातली आवड खूप असल्यामुळे कष्ट पडत होते, कारण कुठचीही गोष्ट तुम्ही कष्ट केल्याशिवाय तुम्हाला नाही मिळत. तुम्हाला मेहनत ही आहेच.
नक्कीच.
मग आता मी थोडं थोडं मग मी हळूहळू एडिटिंग सुरू केलं आणि एडिटिंगने माझं फोटोग्राफीचं नॉलेज आणखीन वाढवलं. त्याच्यामुळे मला कंपोज करताना कळायला लागलं की आपण कुठच्या अँगलने घ्यायला पाहिजे, आपण कसं करायला पाहिजे, आपल्याला वरून घेतला तर कसं होईल किंवा एक्सप्रेशन्स कसे घ्यायचे, मुलं खेळतायत तर you have to weight, तुम्हाला थांबून मिळतं ते. लगेच असं मुलाला हस सांगितलं की तो हसत नाही. तसे माझे काही फोटोग्राफ्स आहेत, ते मी तुम्हाला शेअर करेन. तसे करोनाचा काळ आपल्याला सगळ्यांना दुःखकारक गेला, पण त्यावेळी जे काही वेबिनार्स झाले त्याच्यामुळे आम्ही बरंचसं शिकलो. म्हणजे बऱ्याच आमच्या इन्स्टिट्यूट्सने आम्हाला फ्री वेबिनार्स घेतले आणि आम्ही त्याच्यामध्ये स्टडी करत गेलो आणि त्यांनी आम्हाला आणखीन पुढे नेलं. म्हणजे तो काळ आम्ही युटिलाइज केला कम्प्लिटली.
मॅम, अजून एक प्रश्न उद्भवतो की हे सगळे स्टडी करताना आणि तुम्हाला बऱ्याचशा अनुभव आले असतील किंवा एक जसं तुम्ही आता तुमचा छंद जो आहे तो एक प्रोफेशनल लेवलला नेलात, त्याचे काही अनुभव तुम्ही शेअर कराल?
म्हणजे तसा बॅड अनुभव मला तसा आला नाही, पण कारण मी खूप कमी सोशल मीडियामध्ये टाकते. मला I don't know, माझं ते हेच नाही आहे की मला तसे एक्सपोज करायला नाही. मी कॉम्पिटिशन्समध्ये देते. मग आमचे जे सर असतात ते त्याच्यातून आम्हाला शिकवतात इनफॅक्ट की तुम्ही हे असं करायला हवं होतं. मग ते इनफॅक्ट तुम्हाला ॲक्च्युली वाढतच जातं. दुसरा एक एक्सपिरियन्स असा आहे तो आम्ही जेव्हा आउटडोअर करतो शूटिंग, लाईक स्ट्रीट फोटोग्राफी वगैरे, कधी कधी आम्हाला ज्यांचा काढतोय त्यांचा ओरडा पण मिळतो. आम्ही विचारून करायचं असतं, करतो, पण काही फोटोग्राफ्स असे असतात ना की त्या टाईमला तुम्हाला क्लिक करणं जरुरी असतं. जसं आम्ही एक केलं आहे की आम्ही आंध्र प्रदेशमध्ये अरकुमध्ये गेलेलो आणि एक बाई सिगारेट स्मोकिंग करत होती. समहाव ती समोर आल्यानंतर मी क्लिक केला, पण नंतर तिला मी सांगायला गेले तर तिला ते आवडलं नाही. मग ते तिचा राग होता माझ्यावरती. मग आम्हाला हे थोडं फेस करायला लागतं, पण युजली आम्ही असे पोर्ट्रेट्स घेताना आम्ही विचारतो की आम्ही काढतोय म्हणून तुमचे फोटोग्राफ्स.
कोणाला आवडत पण असतील, कोणी छान अप्रिशिएट पण करत असेल.
हां, करतात. काही जण करतात, मुलं तर खूपच करतात, छोटी मुलं. मग नंतर आमचं एक असं आहे की समजा त्याच प्लेसला तुम्ही परत गेलात तर आम्ही एक फोटोचं प्रिंट घेऊन त्यांना देतो. मग they are very happy. असं त्यांना असं वाटतं, अरे आपलं कोणीतरी केलं आहे. स्पेशली ट्रायबल एरियामध्ये आम्ही जेव्हा जातो तेव्हा तिथे या गोष्टी येतात.
खूप सुखद अनुभव आहे हा आणि नक्कीच याला चांगली विजन लागते की तुम्ही एका क्षणात तो मोमेंट कॅप्चर करू शकाल. जेव्हा तुमच्याबद्दल कळलं तेव्हा बरंचसं कळलं की तुम्ही फक्त फोटोग्राफीच नाही, तुमचे अजून पण बरेच छंद आहेत. तुम्ही टेरेस गार्डनिंग पण करता. आजची जी न्यू जनरेशन आहे त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन करू शकाल की त्यांनी त्यांचे छंद आणि त्यांचं प्रोफेशन कसं जपावं, त्याच्यामुळे त्यांना इन्स्पिरेशन कसं मिळेल?
खरं तर तुम्ही हे जोपासायचं म्हणतं तर मुलांच्या दृष्टीने आपण मुलांना आपणच प्रोत्साहन दिलं पाहिजे. पण मी मोठ्यांच्याबद्दल बोलीन की आपल्याला असं वाटतं मी आता माझं एज झालं, मला नाही जमत, मी कसं करणार, पण त्याच्यातनं जो आनंद मिळतो तो तुम्ही एकदा अनुभवलात की मग तुम्हाला नक्कीच आवडेल. आता मी झाडं लावते, ह्या झाडाला थोडंसं जरी काही झालं तरी मलाच दुखल्यासारखं होतं. जसे मी टेरेस गार्डनवरती हे सीड्स लावलेत, त्याच्यातून एक रोप उमटल्यावर पण एवढं सुख होतं ना की असं वाटतं की आपण का नाही करायचं जर ह्याच्यातून एवढा आपल्याला आनंद असेल, की ते पण मुलांसारखेच आम्ही वाढवतो. त्याच्यामुळे ते दोन्हीकडे माझं इक्वलायझेशन मला असं नाही वाटत. पण मी नक्कीच सगळ्यांना सांगेन की आपला एक छंद जोपासा जो आपण सिनियर सिटीजन झाल्यानंतर आपल्याला खूप इफेक्टिव्ह, खूप हेल्पफुल होतो. त्याची मदत आपल्याला लागते जेव्हा तुम्ही स्ट्रेस्ड होता, डिप्रेस्ड होता, अशावेळी तुम्ही थोडंसं गच्चीवर आम्ही आता फिरून आलं की आम्हाला एकदम बरं वाटतं. सो हे काही छंद आहेत ते आपले जोपासायचे. दुखणं खुपणं थोडं थोडं असतं.
मॅडम, आपण आता स्ट्रेसबद्दल बोललात, तर आजकालच्या वैद्यकीय जीवनात सुद्धा म्हणजे बिझी असण्यासोबत स्ट्रेस पण जास्त आहे. तर तुम्ही नवीन पिढीला कसं सांगणार की तुमच्या छंदासोबत तुम्ही तुमचं स्ट्रेसफुल लाईफ कसं काम अँड कंपोज करू शकाल?
मुख्य म्हणजे सगळ्यांनी लाईफस्टाईल बदलणं जरुरी आहे. मेक अ हॅबिट, तुम्ही हॅबिट करा एक स्वतःला मेडिटेशन करणं, योगा करणं, प्रॉपर डाएट घेणं, अर्ली इटिंग, अर्ली स्लीपिंग, ह्या सगळ्या गोष्टी करणं खूप जरुरी आहे. आणि ह्या काही गोष्टी, जसं माझ्या दोन हॉबीज आहेत, फोटोग्राफी आणि गार्डनिंग, ह्या दोन्ही गोष्टी माझं कॉर्टिसॉल लेवल कमी करतात. त्याच्यामुळे नॅचरली माझा स्ट्रेस कमी होतो. तुम्ही एखादं क्लिक केलात आणि तुम्हाला ते एक्सप्रेशन मिळाले का, मला करायचं आहे, लहान मूल आहे समोर, मला तो खेळतानाच हवा आहे, तो हसताना हवा आहे, आणि ते मिळालं की तुम्हाला जो आनंद होतो त्याने तुम्हाला रिलीफ मिळतो. सो काही पण, not this, पण कुठचंही छंद तुम्ही जोपासणं एकदम जरुरी आहे. अभ्यास असतो, काम असतं, पण त्यातनं थोडासा वेळ काढून देणं खूप जरुरी आहे. मग तुमचं लाईफ एकदम सुखकर होईल.
मॅडम, जाता जाता तुम्ही काढलेल्या काही निवडक फोटोंबद्दल आम्हाला सांगाल का?
मी पहिलं तुम्हाला सांगेन ॲस्ट्रोफोटोग्राफी, जी सर्वात डिफिकल्ट होती, ज्याच्यामध्ये आपले तारे कसे फिरतात हे आम्ही कॅप्चर केलं होतं. स्टार ट्रेल त्याला म्हणतात. आणि थ्रू आउट the night camera लावून त्याच्यावरती आमचं एक म्हणजे इन्स्ट्रुमेंट लावून त्याच्यावरती अरेंज करून जायला लागतं आणि तुम्हाला जवळजवळ 300-350 फोटो मिळतात. मग ते ॲपवरती घेऊन तुम्ही फुल येतं, जसं मिळालं आहे स्टार ट्रेल तो तुम्हाला दिसतो. त्याच्यासाठी पूर्ण रात्र जागं राहायला लागतं. हा एक झाला. दुसरा मी शेअर करू इच्छिते तो विरूपाक्ष मंदिर हम्पीचं, की ब्युटिफुल एकदम सुंदर त्याचं, पण फक्त दगडांचं. पण अशा ठिकाणी आम्हाला कसं करायला लागतं, मॉर्निंग लाईट. सो तो बरोबर त्याच्या टॉपवरती सगळ्या शिखरांवरती पडलेला मॉर्निंग लाईट कॅच करण्यासाठी आम्हाला किती पण लवकर उठून जायचं. इव्हिनिंग लाईट, दोन्ही वेळांना कसे पिक्चर दिसतं ते फाईन आम्ही कॅप्चर करतो. तिसरा सांगेन तर मी हा छोट्या मुलांचा, जी छोट्याशा गोष्टींमध्ये सुद्धा मुलं कशी हॅपी राहू शकतात, कसे खुश होऊ शकतात. दोन साधी चाकं घेऊन सुद्धा मुलांनी आपला आनंद व्यक्त करत आहेत. चौथं आहे ते एक छोटं मूल जे आईबरोबर खेळतं आहे आणि आमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत होतं, ते त्याच्या फक्त तो स्माईल करून दाखवलं. आता त्याच्यासाठी पण मला वरती चढून वगैरे जाऊन काढायला लागलं, पण आम्ही सगळे एकमेकांना हेल्प करतो, त्याच्यामुळे होतं. आणि लास्ट आहे ते माझं अवॉर्ड विनिंग, ज्याला मला आता व्हिएतनामचं आहे, ज्याला मला प्राईज मिळाले आंतरराष्ट्रीय कॉम्पिटिशनमध्ये. तर ती असं होतं की उदबत्त्यांचं काम करणाऱ्या बायका, की एंट्री केल्यावरतीच ते कलर बघूनच आम्ही एवढा आम्हाला आनंद झाला की आता कसं कॅप्चर करायचं. पण हे पिक्चर घेताना आम्हाला शिडीवरती चढून खालती घ्यायला लागलं, कारण ते एरियल पिक्चर आहे आणि त्याच्यातच त्याची ब्युटी होती आणि कलर पण. ह्या सगळ्या गोष्टी, कलर्स किंवा हॅपीनेस, हे आपल्याला शांत ठेवण्याचा खूप प्रयत्न करतात.
मॅम, तुमचं इतकं सुंदर फोटोज आणि त्याचे डिस्क्रिप्शन इतकं सुंदर पद्धतीने तुम्ही मांडले आहेत की ते ऐकून आणि बघून असं वाटतंय की आपण जेव्हा आपला छंद जोपासतो त्यावेळेला आपण नक्कीच अजून चिर तारुण्य अनुभवतो. खूप छान वाटलं मॅम, तुमच्याशी इतका छान संवाद झाला. तुम्ही पण आमच्यासाठी एक नवदुर्गाचे प्रतीकच आहात. तर या प्रतीकाला Nalasopara Medical Association एक मान सन्मान म्हणून आम्ही ओटीचा पद्धत चालू केली आहे, जी आपण त्याचा स्वीकार करावा.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी.
नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके।